नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मेवाडरत्न हिंदूसूर्य महाराणा प्रतापसिंह यांची 484वी जयंती हिंदू एकता आंदोलन पक्ष आणि अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघाच्या वतीने शहीद भगतसिंग चौक, द्वारका सर्कल येथे ज्येष्ठ शुद्ध तृतीया या हिंदू तिथीनुसार सालाबादप्रमाणे जयंती कार्यक्रमामध्ये जयंती उत्सव 2024चे अध्यक्ष डॉक्टर हेमंत मगर यांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी उपस्थिती दर्शवून अभिवादन केले. यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे आणि अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या हस्ते महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली आहे. यावेळी संपूर्ण द्वारका परिसर महाराणाच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. या आनंदसमयी उपस्थित सर्वांना पेढे भरवत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जयंती उत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या शुभप्रसंगी जयंती उत्सव माजी अध्यक्ष वीरेंद्र टिले, सुनील परदेशी, जगतसिंग जाधव, नानासाहेब पाटील, सुरेंद्र पाटील, जयप्रकाश गिरासे, जितेंद्र सिसोदिया, मिलिंद राजपूत, जयदीप पवार, जयदीप राजपूत, स्वप्नील घिया, सोमनाथ भोंड, नंदू पवार, पत्रकार करणसिंग बावरी, श्याम पवार, प्रसाद बावरी, किरणसिंग पवार, प्रतापसिंग पवार, मंगला पवार, विजय पवार, अनिल भोंड, अतुल रणसिंगे, महादू बेंडगुळे, श्याम भोंड, राजेंद्र समशेर, किरण जाधव, अभिजित बावरी, प्रेम पवार, रोशन जाधव, देवा पवार, जीवा पवार, भारत सदभैया, त्रिदेव सदभैयांसह आदी समाज बांधव तसेच महाराणा प्रेमी नागरिक उपस्थित होते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.